नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आता आज आपण अजून एक नवीन मशीनची तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणजे वेगळ्या आपण ह्या मशीनबद्दल माहिती दिली नव्हती, पण सगळ्यात जास्त जाणारं हे मशीन आहे आमच्या साईडला. आता हे मशीन कशासाठी जावं लागतं, तर हे सगळ्यात जास्त चालवलं जातं फक्त स्ट्रॉबेरी आणि आले स्पेशल, म्हणजे ज्यांच्याकडे आलं आहे किंवा स्ट्रॉबेरी आहे त्यासाठी हे स्पेशल मशीन चालवलं जातं. आता ह्या मशीनची खासियत काय आहे, तर हा पहिली गोष्ट हे बॅक रोटर मशीन आहे, म्हणजे पुढं चाका आहे त्याला आणि मागं बॅक रोटर आहे आणि लहान मशीन आहे, म्हणजे याला जास्त असं वेटेड दिलं नाही किंवा जास्त माणसांची ह्याला गरज नाही, एकटा माणूस हे मशीन चालवू शकतो. आता एकटा माणूस कसं चालवू शकतो, तर हे मागं रिव्हर्सनं मशीन चालत असतं, परंतु तुम्ही हा जो हँडल आहे हा हँडल पूर्ण मागच्या साईडला घेऊन तुम्ही फॉरवर्डने ह्याला भरीसाठी चालवू शकता, म्हणजे पुढे चालताना तुम्ही ह्याला भर घालू शकताय. आता ह्याचा व्हिडिओ सुद्धा एक डेमोचा आम्ही शेवट जोडणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे भर कसं घालताय किंवा हे काम कसं करताय. तर ह्या मॉडेलचं नाव आहे KKIC 350D म्हणून, KKIC 350D म्हणून ह्या मॉडेलचं नाव आहे आणि हे सगळ्यात जास्त स्ट्रॉबेरी आणि आल्यासाठी स्पेशल आहे. आणि ह्याची जे इंजिन आहे हे डिझेल इंजिनमध्ये येतं आणि हे 6 HP मध्ये इंजिन आहे, पण 6 HP मध्ये इंजिन असून सुद्धा कारण ह्याचं डिझेलमध्ये असल्यामुळे ह्याला ताकद भरपूर आहे, म्हणजे हे 8 ते 9 HPचं काम करतं, त्या पद्धतीनं काम हे भर घालतं आपलं आल्यामध्ये किंवा ऊसामध्ये. आणि ह्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचा जो पाट आहे, म्हणजे जो आपल्या स्ट्रॉबेरीला आपण पाट घालत असो किंवा आपण जे आल्यासाठी म्हणजे अद्रकसाठी जो पाट घालतो तो जो पाट आहे तो पाट हे प्रॉपर तुमचं 9 इंचाच्या आतमध्ये पाट करतं. 6 इंच आणि 9 इंच तुम्ही ह्याचा पाट करू शकताय, म्हणजे जेणेकरून आता बऱ्याच मशीन्स आलेल्या आहेत बाजारामध्ये, परंतु आल्याला किंवा ह्याला आपल्या स्ट्रॉबेरीसाठी सर्वांना पाट 9 इंचाच्या आतमध्ये लागतो, परंतु सगळ्या मशिनरीज ह्या 1 फुटापेक्षा जास्त पाट करतात. मग 1 फुटापेक्षा जास्त पाट असेल तर तो चालत नाही आपल्या साईडला. त्यामुळे हे जे स्पेशल मशीन आहे हे सगळ्यात जास्त मशीन चालतं, 350D म्हणून मॉडेल आहे. आता ह्याच्यासोबत मशीन बरोबर काय काय कंपनी देते ते तुम्हाला सांगतो. आता मशीन सोबत हा एक रोटर कंपनी देत असते. हा जो रोटर आहे हा त्यांनी अद्रकसाठीच आल्यासाठीच रोटर दिलेला आहे, परंतु हा जो कंपनी रोटर देते ह्या रोटरची जे पाट करण्याची क्षमता आहे ही एक 10.5-11 इंच पाट करते हे रोटर. परंतु आपण काय केलंय, आपल्या साईडला 9 इंचच लागतो, मग त्यासाठी आम्ही काय केलं तर हा तर रोटर तुम्हाला कंपनीवर येतोच, पण आम्ही हा रोटर एक वेगळा तयार केला. आता हा रोटर आम्ही प्रत्येक मशीन बरोबर देतो आमच्या, त्यामध्ये मग 6 HP असू द्या, 7 HP असू द्या, 8 HP, 9 HP, 10 HP, 11 HP, 12 HP सर्वांना आपला रोटर चालतो.
तर हा रोटर आपला जो प्लेटचा आहे हा फक्त आपण स्वतः तयार करत असतो. याला पूर्ण होल्डर वगैरे हेवी क्वालिटीचा आपण बनवलेले आहेत आणि प्लेट दिलेले आहे, पूर्ण हार्डनेस दिलेली प्लेट आहे. असं नाही की तुटणार वाकणार अशी काय भानगड नाही यामध्ये. पूर्ण हेवीमध्ये आणि CO2 वेल्डिंगमध्ये हे आपण बनवलेलं आहे शाफ्ट. तर हा जो शाफ्ट आहे हा शाफ्ट आपण देत असतो. ह्याला ब्लेड येतात 6 आणि 6, 12 ब्लेड एका वेळेस बसतात. तर हा शाफ्ट असा बसतो मशीनला, त्यामुळे प्रॉपर तुमचं 9 इंचातच काम होणार ह्या रोटरनं तुमचं. त्यामुळे आपण पूर्ण अभ्यास करून हा रोटर तयार केलेला आहे. त्याची म्हणजे दोन होल्डर मधली जागा किती पाहिजे किंवा लांबी किती पाहिजे हे सगळा अभ्यास करूनच आपण हे शाफ्ट बनवलेले आहेत. आणि सगळ्यात जास्त भर हे शाफ्ट लावतात. त्यानंतर आपण जे चाकं आहेत, आता ह्याला कंपनीचे येतात रबरी चाकं किंवा रबरी टायर येतात. आता हे रबरी टायर काय होतं, याचं अंतर जास्त होत आहे, म्हणजे एक 1.5 फुटापेक्षा पण जास्त अंतर होत आहे. मग ते तुमच्या पाटामध्ये बसून उपयोग नाही त्याचा. मग त्यासाठी आम्ही काय केलं, ही चाकं तयार केली वेगळी नवीन. आता ही चाकं कशासाठी केली तयार, तर ही चाकं अशी बसतात डायरेक्ट आतमध्ये, मग जेणेकरून तुमचा पाटातच म्हणजे तुमच्या 9 इंचाच्या पाटातच पूर्ण मशीन बसलं पाहिजे. त्यासाठी ही आम्ही चाकं तयार केलेली आहेत. पूर्ण मशीन तुमचं अख्खं पूर्ण मशीन तुमचं फक्त 9 इंचाच्या पाटामध्येच बसणार. आणि आपण हा हँडल दिला. आता सहसा ह्या हँडलची ह्या मशीनला गरज लागत नाही, परंतु कारण हा एकटा माणूस मशीन चालवू शकतो. परंतु काही जणांचं म्हणणं असतं की आम्हाला हँडल पाहिजे किंवा आम्हाला दोघा जणांना चालवायचे, मग त्यासाठी आम्ही हा हँडल दिलेला आहे. हा हँडल तुम्ही या ठिकाणी असं जोडून डायरेक्ट तुम्ही चालवू शकता, म्हणजे मागं पण एक माणूस चालवू शकतो, पुढे एक माणूस धरू शकतो. त्यासाठी हा हँडल आम्ही दिलेला आहे. पण शक्यतो ह्या हँडलची गरज लागत नाही, माणूस एकटा हे मशीन चालवू शकतो. तर हे असं मशीन आहे म्हणजे जेणेकरून छोटे शेतकरी असतील आपले, ज्यांचे <clears throat> जमीन जास्त काम नाही किंवा आता छोटे शेतकरी तर नेतच असतात आणि काही जण आहेत हे धंद्यासाठी सुद्धा वापरायला नेतात, कारण स्पेशल आल्यासाठी हे मशीन सगळ्यात जबरदस्त मशीन आहे. आणि ह्याची प्राइस सुद्धा आपण सगळ्यात कमी ठेवलेली आहे. अगोदर आपण हे 95,000 रुपयाला मशीन देत होतो फक्त, आणि आपण आत्ता ह्या सगळ्या मटेरियल्स आहेत, मग त्यामध्ये तुम्हाला एक कंपनीचा रोटर येणार आहे, एक तुम्हाला आपण स्वतः स्पेशल तयार केलेला रोटर येणार आहे, एक लोखंडी चाकं येणार आहेत आणि हा हँडल. हे सगळं मटेरियल तुमचं कोणाला घ्यायचं असेल मशीन, जर तुम्ही ऑनलाईन बुकिंग केलं तरी आपण पाठवून देत असतो. तर हे फक्त 95,000 रुपयाचं मशीन फक्त आत्ता तुम्हाला सर्वांना मिळणार आहे 80,000 रुपयात. 80,000 मध्ये तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी आपलं मशीन हे पोच मिळणार आहे. अशी सगळ्यात बेस्ट आपण ऑफर लावलेली आहे. आणि सगळ्या अटॅचमेंट पण आपण पूर्ण हेवीमध्ये किंवा आपल्या <clears throat> CO2 वेल्डिंगमध्ये बनवलेला आपण अटॅचमेंट देत असतो. आता हे तर मशीन आहेच आपल्याकडे, आणि आपल्याकडे बाकीचे सुद्धा भरपूर मशीन आहेत. मग यामध्ये तुम्हाला 5 HP पासून ते 13 HP पर्यंत सर्व प्रकारचे आपल्याकडे मशीन आहेत. मग यामध्ये तुम्हाला पेट्रोल इंजिन आहे, डिझेल इंजिन आहेत, सेंटर रोटर आहेत, बॅक रोटर आहेत. म्हणजे तुम्हाला जे जसं मशीन पाहिजे तसं मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे कोणाला कोणतंही मशीन आपलं घ्यायचं असेल किंवा आपल्या कोणत्या मशीनबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल किंवा तुम्हाला अटॅचमेंट जरी कोणाला काय पाहिजे असेल, अटॅचमेंट सुद्धा आपण देतो. असं काय नाही की बाबा आमच्याकडून मशीन घेतली नाही तुम्ही म्हणून तुम्हाला अटॅचमेंट देणार नाही, असं काय विषय नाही आहे. तुम्हाला अटॅचमेंट जरी कोणाला पाहिजे असतील तरी अटॅचमेंट सुद्धा आपण पाठवून देत असतो. तर <clears throat> कोणाला काय मशीन खरेदी करायची असेल, अटॅचमेंट पाहिजे असेल किंवा ही सबसिडीत पण बसते, म्हणजे टोटल आपल्या सर्व मशीनी अनुदानात बसतात. त्यामुळं माझं तर सर्वांना सांगणं आहे की तुम्ही आधी अनुदानात फॉर्म भरा आणि तुमचं नाव आल्यानंतरच मशीन खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अनुदानाचा सबसिडीचा फायदा व्हावा आणि तुम्हाला अनुदान मिळावं, ही आपली अपेक्षा आहे. तर कोणाला कोणती मशीन घ्यायची असेल तर आपल्या खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, सर्व माहिती घ्या किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअपला तुमचे व्हिडिओ वगैरे तुम्हाला भेटतील डेमोचे वगैरे. आणि कोणाला आपल्या जे त्रिमूर्ती ॲग्रो आपलं कुटुंब आहे यामध्ये सामील व्हा. तुम्ही आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, आपले व्हिडिओज जे आहेत त्यांना लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर काय होणार आहे, तुम्हाला जे आपण व्हिडिओज रोज नवीन करत असतो ते व्हिडिओज तुम्हाला रोज नवीन पडत जातील किंवा जे ऑफर आहेत ते ऑफर तुम्हाला कळत जातील. त्यामुळे आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. आणि <clears throat> आपले स्पेअर वगैरे तर आपण सर्व बघितलेलंच आहे आणि आम्ही स्पेशल स्पेअरचा सुद्धा एक व्हिडिओ करणार आहे, जेणेकरून कोणाला काही स्पेअर कधी लागलंच तर तुम्ही स्पेअर सुद्धा मागवू शकाल. तर धन्यवाद मित्रांनो. ओके.